Hello ladies, तुम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये एक दोन जणींनी रिक्वेस्ट केलं होतं की haircare tips असतील, हॅक्स असतील तर आम्हाला नक्की कळवा आणि ती तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज आम्ही एक हेअर केअर हॅबिट्सवर एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. या अशा काही सवयी आहेत ज्या आम्ही दोघींनी आमच्या आयुष्यात आरामात सोप्या पद्धतीने इन्क्लूड केलेल्या आहेत. तर let just start. This is G.
And this is S. माझं पहिलं हेअर केअरसाठीचं एक टिप किंवा एक हॅक आहे जे अतिशय सोपं आहे तुम्हाला फॉलो करण्यासाठी, इझिली अवेलेबल आहे आणि बिलकुल तुमचा फार वेळ घेणार नाही. ते म्हणजे एक सुंदर D I Y hair perfume. Yes, आता hair perfume मार्केटमध्ये पण अवेलेबल आहेत, पण बरेचसे एक्सपेन्सिव्ह असतात किंवा काही केमिकल्स पण त्याच्यामध्ये असतात. पण मला असं वाटतं जेव्हा असे फ्रेश छान वास वगैरे येत असेल केसांना तर, आणि स्पेशली ते तुमच्या केसांच्या हेल्थसाठी बेनिफिशियल असतील तर असे hair perfume वापरायला खरंच काही हरकत नाहीये. तर माझी एक go to tried and tested म्हणजे वर्षानुवर्ष वापरलेली रेसिपी म्हणजे पतंजलीचं जे गुलाबजल आहे, त्याची पिक्चर आम्ही इन्सर्ट करून देऊ तुम्हाला. ते गुलाबजल, त्याच्यामध्ये जॅस्मिन इसेन्शियल ऑइल, त्याची पण पिक्चर मी इन्सर्ट करून देईल तुम्हाला. ते म्हणजे साधारण इतकी बॉटल जर असेल पतंजलीच्या त्या गुलाबजलची तर त्याच्यात मस्त एक आठ दहा थेंब जॅस्मिन इसेन्शियल ऑइलचे टाकायचे, ते छान शेक करायचे आणि एका सुंदर अशा परफ्यूम म्हणजे एका सुंदर अशा स्प्रे बॉटलमध्ये ते काढून घ्यायचं. आणि तुमच्या वापरासाठी आता ते वापरायचं कसं, तसं तर त्याला वेळ काळ काहीच नाहीये, ते परफ्यूम एक मिस्ट सारखं ते काम करतं. तर कधीही तुमचे केस ड्राय असतील किंवा ओले असतील किंवा सेमी ड्राय असतील असे सुद्धा असतील, तेव्हा तुम्ही तुमच्या रूट्समध्ये ते गुलाबजल आहे, रूट्सला पण जाऊ शकतं, तुमच्या स्कॅल्पला जाऊ शकतं, तुमच्या म्हणजे एंड्सला पण जाऊ शकतं, कुठेही तुम्ही ते स्प्रे करायचं.
बरोबर.
तुम्ही थोडंफार थोडंफार स्प्रे करून जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की किती स्प्रे केल्यावर तुम्हाला डिझायरेबल रिझल्ट मिळतोय. तर याचा मी तुम्हाला सांगते फायदा काय होतो. एक तर जॅस्मिन इसेन्शियल ऑइल आहे, ते तुम्हाला काम ठेवतं, तुमचं डोकं शांत ठेवतं, ओव्हर थिंकिंग तुम्ही करणारे असाल जे की बरेच जणी असतात तर त्याच्यावर ते उपयोगाला येतं. सुंदर सुवासिक होतात केस आणि त्याचे बाकी पण बेनिफिट्स आहेत की ते जॅस्मिन ऑब्व्हियसली आपण वापरतो केसांच्या हेल्थला आणि तजेल्यासाठी वापरतोच आपण, तर ते सुद्धा होतं. तर मला वाटतं की हे अतिशय सुंदर परफ्यूम आहे डी आय वाय, तुम्ही ट्राय करून पहा. आणि तुम्हाला अजून जर कुठले असे छोटे मोठे डी आय वाय हवे असतील जे तुम्हाला अजिबातच पैसे कॉस्ट नाही करणार किंवा ज्यांचं शेल्फ लाईफ पण भरपूर असेल, तर आम्हाला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा की डी आय वाय सांगा आम्हाला सोपे सोपे, आम्ही तसा पण एक व्हिडिओ नक्कीच बनवू. For now let's proceed.
Yes, सो माझ्याकडे एक दुसरी एक हॅक आहे, ती म्हणजे की मी असं बघितलं होतं <clears throat> कधीतरी आपण रील बघतो आणि आपण ट्राय करून बघतो आणि आपले वर्क होते. सो सेकंड हॅक is की शॅम्पू आधीच कंडिशनिंग करणं केसांचं.
हम्म.
त्यांनी जी म्हणजे शॅम्पू जे ड्राय होतात ना, असा पूर्ण रस शोषून निघतो कधी कधी केसांचा, तसा होत नाही आणि त्यामुळे म्हणजे मला फायदा झाला आणि मी आता तसंच करते नेहमी.
हम्म.
म्हणजे तुम्ही काही पण लावणार असाल, Hair mask लावणार असाल, कंडिशनर लावणार असाल, तर पहिले आधी कंडिशनर किंवा ते Hair mask लावून धुवून घ्यायचे केस आणि मग त्याच्यावर शॅम्पू लावायचं.
हम्म.
वाटल्यास तर परत तुम्ही एकदा एक कंडिशनरची लेअर लावू शकता आणि मग परत धुवू शकता.
हम्म.
पण त्यांनी नक्कीच तुमच्या केसांचा तो ड्रायनेस आणि फ्रिझीनेस चालला जातो.
हो, असा ट्रेंड आलाय, त्याला रिव्हर्स कंडिशनिंग म्हणतात.
रिव्हर्स कंडिशनिंग.
म्हणजे ड्रायनेस जर तुमचा खूप असेल किंवा फ्रिज तुमचा खूप असेल, अशा वेळेला हे खूप छान पद्धतीने कामी येतं.
हो.
आणि the thing is की तुम्हाला माहिती असतं साधारणपणे कोणता कंडिशनर आपल्याला वर्क होतो, त्यामुळे एखादं स्पेशल प्रोडक्ट फिगर आउट करायची गरज पडत नाही.
हम्म. बरोबर.
ते याच्या मागची ब्युटी आहे की एक असतं ना कधी कधी हा पॅक मला वर्क नाही झाला, तो नाही, तर तुम्हाला कंडिशनर तर माहिती असतो कोणता वर्क होतोय, तोच वापरला तर सोपं आहे हे काम.
हम्म हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
माझं नेक्स्ट हॅक आहे जे की मी असं म्हणेल की मी ते कधीतरी करते, जेव्हा कुठलं फंक्शन असेल किंवा मला वेळ असेल किंवा म्हणजे मग स्पेशली मी कुठेतरी जाणार असेल त्यावेळेला जनरली जास्त करते. मी असं ऑनेस्टली मी प्रत्येक वेळेला करायला मला जमतं असं नाहीये. आणि ते हॅक म्हणजे D I Y hair rinse. Hair rinse म्हणजे जसं तुम्ही शॅम्पू केल्यानंतर कंडिशनिंग वगैरे आपण करतो, पण त्याच्याही आधी किंवा कंडिशनिंग नंतर सुद्धा तुम्ही एक रिन्स बनवायचं आणि परत त्या रिन्स त्या त्या मगभर ते जे काही रिन्स बनवले तुम्ही ते परत परत केसांवरनं टाकत राहायचं.
हम्म.
म्हणजे रिकाम्या बादलीत आपले केस उलटे केले आणि ते रिन्स परत परत केसावरनं टाकलं, ते बादलीत परत पडलं, ते परत गोळा केलं, परत टाकलं, म्हणजे त्यानेच एक सात आठ वेळा रिन्स करणं.
हम्म. हम्म हम्म
आणि आता डी I Y recipe म्हणजे सगळ्यात सोपी जनरली आपल्याकडे असते ती म्हणजे ग्रीन टी. म्हणजे माझ्या घरात ग्रीन टी आहे, पण मी ग्रीन टी पिण्यापेक्षा मी त्याचा हेअर रिन्स जास्त म्हणून वापरलंय.
हम्म. हम्म.
ग्रीन टी आपण ग्रीन टी माहिती आहे, सोपं आहे बनवणं, ते बनवायचं छानपैकी आणि असं छान ते जे ग्रीन टीचं कॉन्कॉक्शन आहे असं छान एक मगभर पाण्यामध्ये ते ओतून घ्यायचं.
हो. हा. हम्म.
साधारण एक कप ग्रीन टी मगभर पाण्यात वगैरे ओतून घ्यायचा. तुमच्याकडे जर असं वाटलं की तुमच्याकडे जास्त आहे किंवा तुम्ही थोडं अफोर्ड पण करू शकत असाल तर मे बी दोन कप दोन ग्रीन टीच्या सॅशेचं जे आहे ते दोन कप ग्रीन टी तुम्ही एका मगमध्ये काढा, डायल्यूट थोडंसं करा ते आणि ते रिन्स म्हणून वापरा. म्हणजे मला असं वाटतं इतके सुंदर आणि शायनी, म्हणजे ऍक्च्युली याने फक्त जो शाईन येतो ना तो फक्त म्हणजे असा असा आतमधून येतो.
हम्म.
आतमधून म्हणतात तुमचे केस असे खुश असतात, फ्लफी होतात, कळलं का?
हम्म.
म्हणजे मला केसांच्या घनतेचा मला त्रास आहे, म्हणजे मी जर लक्ष नाही दिलं तर पहिल्यांदा कॉम्प्रोमाइज काय होत असेल तर माझ्या केसांची घनता कॉम्प्रोमाइज होते, म्हणजे डेन्सिटी माझी कॉम्प्रोमाइज होते.
हम्म. हम्म.
तर मला जेव्हा आता आता केस काय अचानक डेन्सिटीसाठी उगवू शकत नाही, तर मग जे आहेत त्याच्यामध्ये थोडा फ्लफ आला तर घनता वाटते.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे hair rinse तुम्ही ट्राय करून पाहू शकता.
नक्कीच. तर नेक्स्ट हॅक माझ्याकडे अशी आहे की आपण घरच्या घरी एक छानपैकी दहीयुक्त मास्क बनवू शकतो. तर त्या मास्कमध्ये मी असं टाकते की दही घ्यायचं, दह्यामध्ये रिठा पावडर, थोडीशी आवळा पावडर आणि थोडीशी आपली शिकेकाई.
हम्म.
तर रिठानी बेसिकली क्लिन्स, एकदम चकचकीत निघतात केस धुवून, आणि आवळ्यानी स्ट्रॉंग होतात. ते तुम्ही ॲडमध्ये बघितलं असेल, प्रत्येक शॅम्पूच्या आणि तेलाच्या बॉटलमध्ये आवळा असतोच, कारण आवळ्यानी केस प्रचंड मजबूत होतात. तर आवळा आणि शिकेकाई, शिकेकाई तर सगळ्यांनाच माहिती आहे, केसांसाठी खूप उपयुक्त आहे. तर ते पॅक असं कालवून फक्त केसांना लावून एक दहा मिनटं जरी ठेवलं आणि नंतर ते धुवून टाकलं शॅम्पूनी किंवा कशाने, तर ते सुंदर असे म्हणजे इतकं सुंदर कंडिशनिंग होतं त्यांनी तुम्हाला ॲक्च्युली शॅम्पू पण जास्त करायची गरज पडत नाही. आणि असे म्हणजे आवळा, रिठा आणि या सगळ्या शिकेकाईच्या पावडरमुळे तो वास पण केसांचा सुंदर येतो आणि कंडिशनिंग झालेलं असतं अगदी रूट्सपासून. तर मला तर तो पॅक प्रत्येक वेळेस म्हणजे जेव्हा पण मला वेळ असेल तेव्हा मी नक्कीच तो रविवारचा असा एक प्रचंड मोठा अर्धा पाऊण तासाचा कार्यक्रम करून ते करते आणि म्हणजे that works for me. पण काही जणांना हे नाही उपयुक्त हो, होत, कारण
मलाच रादर तूच मला जेव्हा सजेस्ट केलं तेव्हा मी तुला म्हणलं मला हा अजिबात वर्क नाही होणार आहे,
नाही होणार आहे, कारण काही लोकांची तेल शोषून घ्यायची कपॅसिटी स्काल्पची तेवढी नसते, केसांची पण.
किंवा केसांची पण.
तर ते पोरस टेक्स्चर ज्याला म्हणतात, तर पोरॅसिटी जास्त ज्यांच्या केसांची नाहीये किंवा स्काल्पची नाहीये तर त्यांना ते वर्क नाही होत.
हम्म.
बेसिकली जर तुम्ही असे अशा कॅटेगरीमध्ये असाल की थोड्याशा तेलाच्या मसाजनी पण तुमचे केस खूप ऑइली होतात, इथे तेल येतंय, नाकावर तेल येतंय, तर ते तुम्हाला वर्क नाही होणार. पण जर तुम्ही तुमचे केस घ दाट असतील किंवा स्काल्प तसं असेल की खूप छान चंपीनी पण तुम्ही शोषून घेऊ शकताय तुमचं स्काल्प ते तेल किंवा काय, तर हा पॅक त्या सगळ्या मुलींसाठी खूपच उपयोगी आहे, तुम्ही लावू शकता.
माझ्याकडे रादर एक टेस्ट आहे, तुम्हाला पोरॉसिटी चेक करायची असेल तर तुमचा एक केस तोडा तुम्ही आणि पाण्याचा एक ग्लासमध्ये तो केस टाकायचा आणि एकच मिनिट तसा ठेवायचा. जर तो तळाशी गेला म्हणजे त्याने पाणी शोषलं आणि तो तळाशी जाऊ शकला तर हे असे दहीवाले तेल असणारे, एरंड्याचं तेल, म्हणजे जे हेवी साईडचे जे पॅक आहेत, अंडा वगैरे, हे त्यांना सूट होतं.
हम्म. हो. हम्म.
माझा केस म्हणजे मी पाच दहा एक तास ठेवला तो वरच होता, तर म्हणजे थोडक्यात काय, तो शोषून घेत नाही, तो तर पाणीच शोषायला एवढा वेळ लावतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मग हे दही वगैरे शोषणार.
दही तर कधी शोषणार ते, बरोबर.
तर या टेस्टने तुम्हाला कळेल. मग जर तुमचा तो वर तरंगतोय म्हणजे तुम्हाला मग बेसिकली जेलवाले वॉटरी पॅक, मग आता ते कोणते, तो वाला पॅकचं रेकमेंडेशन माझ्याकडे पण आहे.
हा.
मी मला पॅक लावायचा असेल तर मी असं करते की केळी जी आहे, आणि हा पॅक असा झाला होता की माझ्या घरात असं होतं की बऱ्याचदा केळी राहते, काळी पडल्यावर खाऊ वाटत नाही.
हम्म. हम्म. नाही वाटत.
मग मी असं म्हटलं की केळीचं काय करायचं, <laughs> केसांचं नाही केळीचं काय करू, मला वाया घालवायची नाहीये.
<laughs>
तर मग ते केळी ब्लेंड करून त्यात ॲलोवेरा जेल टाकायचं छानपैकी, थोडं गुलाबजल टाकायचं. आता ह्यात जेल आहे, याच्यात गुलाब जल आहे, हा वॉटरी आहे सगळं.
करेक्ट. वॉटरी आहे बेसिकली ते टेक्स्चर.
मग माझे केस छान सुटसुटीत होतात. जर मी असं दही वगैरे असं काही लावलं तर हे कपाळ पिंपलनी भरणारे केस खराब होणार आहेत आणि बाद.
हम्म. हा हा.
तर तुम्ही पोरॉसिटी चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की हेवीवाले पॅक तुम्हाला सूट होतात की लाईटवाले पॅक सूट होतात, आणि तुम्हाला जे सूट होते मग तुम्ही ते ट्राय करा.
अगदीच.
माझा पुढचं एक खूप छान टिप आहे की ज्याच्यात तुम्हाला काहीच मिक्सिंग, काहीच बनवणं, काहीच काहीच करायचं नाहीये. ते म्हणजे एक अमेझॉनवर खूप सुंदर मी स्टीम कॅप घेतली, जे की मी दोन वर्ष झाले रिलिजिट वापरतीये. आणि करायचं काय असतं, असं बुदूक बसायचं, ती कॅप लावायची, प्लग करायची आणि दहा मिनिटं फक्त स्टीम घ्यायचा केसांना.
<laughs>
केव्हा जेव्हा तुम्ही हेअर ऑइलने मसाज करून झालीये त्यानंतर असं खरंच लिटरली बुदूक बसायचं आणि असं ते आपापलं काम करतं. मग गाणे ऐकायचं किंवा मे बी काम करायचं किंवा भाजी निवडायची, असं शांत बसून राहायचं दहा मिनिटं. आणि उलट कोणी उठवल्यावर म्हणायचं कसं उठू शकतच नाही, म्हणजे I can't, I just cannot. मग दहा मिनिटात तुमचे केस जे आहेत, तुमचं जे तेल आहे ते अजून जास्त व्यवस्थित ऍक्टिव्हेट होतं. स्पा म्हणजे बाहेर जे बघतो आपण
हो.
सलॉन्समध्ये की ते मोठं मशीन असतं आणि तिथं ते स्टीम, मला असं वाटतं त्या मानाने हे खरंच खूप उपयोगाचं आहे होतं.
हम्म हम्म. आणि स्वस्तात होतं, म्हणजे स्वस्तात स्पा होतोय तुमचा घरी.
म्हणजे लिटरली पाचशे रुपयाची ती कॅप आहे आणि मी दोन वर्ष झालं वापरतीये मुलींनो. इथे एक Hair spa तुमचा पाचशेच्या खाली होत नाही.
जास्त.
हा, जास्तच रादर म्हणते मी.
<laughs>
तर मग त्यामुळे तुम्ही ती हेअर स्टीम कॅप आहे आणि the thing is तुमची पोरॉसिटी, तुमचं काहीही काहीही आहे त्याच्या इरिस्पेक्टिव्ह ही कॅप वर्क करते. तुम्ही जे काही लावलंय ते ॲब्झॉर्ब करण्यासाठी ही कॅप आहे.
हम्म हम्म.
तर ती पण मी एक लिंक डाऊन करून देते. एक छान प्रोडक्ट आहे, काहीच वेळ न खाणार आहे. It really works.
Right. तर अशा छोट्या छोट्या सवयी वापरून तुम्ही तुमचे केस सुंदर आणि सुवासिक आणि शायनी ठेवू शकता. आणि बरं, मला असं म्हणायचंय की हे सगळं अपार्ट जे आपल्या आज्यांनी आणि आयांनी सांगितलंच ना लहानपणीपासून की तेल लाव <laughs> केसांना, वेणी बांध झोपताना, तर या सवयी खूप छोट्या मोठ्या सवयी आहेत. आणि मला असं वाटतं की खरं जुनं ते सोनं असतं, तर ते फॉलो करा बेसिक.
त्यापासनं सुरुवात केली आणि मग हे सगळे हेअर पॅक्स आणि या सगळ्या रिच्युअल्सकडे तुम्ही गेलात तरी काही हरकत नाही आहे. So with this I hope तुम्हाला आवडला असेल हा एपिसोड. अजून तुम्हाला काही वाटत असेल, रेकमेंडेशन्स हवे असतील किंवा कुठल्या हेअर केअर स्किन केअरच्या टिप्स किंवा प्रोडक्ट्स हवे असतील तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. And with this we will wrap this video. This is G.
And this is S.